नमस्कार. स्वातंत्र्यवीर सेवा प्रतिष्ठान ठाणे आणि माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली यंदाचा तिसरा आनंदोत्सव संगीत समारोह आपण सहा, सात, आठ फेब्रुवारी रोजी डॉक्टर काशीनाथ घाणेकर ठाणे या सभागृहात करणार आहोत. त्याच्याबद्दलची याची पत्रकार परिषद आहे. या पत्रकार परिषदेद्वारे आम्ही हा कार्यक्रम कसा आयोजित करणार आहोत, प्रत्येक दिवशी काय काय आहे याची माहिती आता आपल्याला देतो आहे. स्वातंत्र्यवीर सेवा प्रतिष्ठान ठाणे आयोजित आनंदोत्सव संगीत समारोह यावर्षी दिनांक सहा, सात आणि आठ फेब्रुवारी रोजी काशीनाथ घाणेकर नाट्यगृह ठाणे येथे संपन्न होत आहे. यावर्षी पहिल्यांदाच आपण धर्मवीर आनंद दिघे कला संगीत जीवन गौरव पुरस्कार हा ज्येष्ठ गायक पद्मश्री श्री सुरेश वाडकर यांना देत आहोत. त्यांचा सत्कार माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते सात फेब्रुवारीला होईल. त्याच्यानंतर त्यांचा लाईव्ह कार्यक्रमही तिथे होईल. त्याचबरोबर यंदापासून आपण धर्मवीर आनंद दिघे संगीत कला संगीत युवा गौरव पुरस्कार जाहीर करत आहोत. यामध्ये कथ्थक नृत्यांगना निधी प्रभू आणि गायक नट ओंकार प्रभुघाटे यांना हा पुरस्कार देण्यात येईल. त्याच्यानंतर सहा फेब्रुवारी रोजी लता दिदींचा स्मृतिदिन असल्यामुळे अमृतलता हा अशोक हांडेंनी आयोजित संयोजित हा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. आणि या कार्यक्रमाचं सर्वात महत्त्वाचं आणि वैशिष्ट्यपूर्ण जे आकर्षण असणार आहे ते आपल्या लाडक्या पद्मविभूषण आशाताई भोसले यांचं आपण ठाण्यात पहिल्यांदाच त्यांची प्रकट मुलाखत घेतो आहे. ती प्रकट मुलाखत अभिनेता अभिजित खांडकेकर घेणार आहे आणि हा कार्यक्रम आठ तारखेला आठ फेब्रुवारीला संध्याकाळी आठ वाजता होणार आहे आणि या कार्यक्रमाने या समारोहाचा समारोप होणार आहे. या व्यतिरिक्त फ्युजन म्हणून एक संग सूर आणि संगीत ता सूर आणि तालाचा एक कार्यक्रम सात तारखेला संध्याकाळी चार वाजता होणार आहे आणि आठ तारखेला संध्याकाळी चार वाजता गीत रामायणाला यंदा सत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणून या निमित्ताने पुन्हा एकदा गीत रामायणाचा कार्यक्रम आपण आठ फेब्रुवारी रोजी संध्याकाळी चार वाजता ठेवलेला आहे. या कार्यक्रमाची पत्रिका तुमच्यासमोर आहे. ती पत्रिका तुम्हाला दिलेली आहे सगळ्यांना. त्या पत्रिकेमध्ये कार्यक्रमाचे संपूर्ण आयोजन कसं होणार आहे, कार्यक्रमाला कोण उपस्थित राहणार आहे आणि कार्यक्रमाची रूपरेषा कार्यक्रमाचे संयोजक, कार्यक्रमाचे आयोजक आणि कार्यक्रमाचे प्रायोजक या सगळ्यांची माहिती या निमंत्रण पत्रिकेमध्ये आहे. आणि केवळ नाममात्र पन्नास रुपये प्रति कार्यक्रम असा कार्यक्रमाचा दर ठेव म्हणजे तिकिटाचा दर, प्रवेशिकेचा दर ठेवलेला आहे, जेणेकरून ठाणे आणि आजूबाजूच्या किंवा मी तर म्हणेन महाराष्ट्रामधल्या सगळ्या संगीत आणि नाट्यप्रेमींना याचा अनुभव घेता येईल. तेव्हा सगळ्यांना आमचं आव्हान आहे की या संगीत समारोहाचं सगळ्यांनी आनंद घ्यावा आणि उद्यापासून अठ्ठावीस तारखेपासून का काशीनाथ घाणेकर नाट्यगृह आणि बुक माय शो इथे तिकीटं आणि प्रवेशिका उपलब्ध होतील. तेव्हा सर्व रसिकांना ही नम्र विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर त्याचे प्रवेशिका घ्याव्यात, जेणेकरून मला खात्री आहे की या तीन चार दिवसातच हा कार्यक्रम, हे सगळे कार्यक्रम हाऊसफुल होतील. तर सर्व रसिकांना विनंती आहे की त्यांनी ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्याकरता लवकरात लवकर आपलं प्रवेशिका बुक करावी. धन्यवाद.
कार्यक्रमाचं म्हणजे आपला या संगीत समारोहाचं अनावरण सहा फेब्रुवारी रोजी आठ वाजता म्हणजे अमृतलता कार्यक्रमाच्या आधी आपल्या कार्यक्रमाचं अनावरण होणार आहे. उद्योगमंत्री उदय सामंत सर, परिवहन मंत्री प्रताप सरनाईकजी, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या या चौघांच्या उपस्थितीत हे अनावरण आपण करणार आहोत. आणि त्यासोबतच आठ तारखेला म्हणजे आठ फेब्रुवारीला तिसऱ्या दिवशी आशाताईंच्या मुलाखती आधी आठ वाजता अनाथांचा नाथ या ध्वनिचित्रफितीचे पुनःप्रकाशन होणार आहे आणि एकनाथ लोकनाथ या ध्वनिचित्रफितीचंही नव्याने प्रकाशन होणार आहे. त्यामुळे आणि हे दोन्ही गाण्यांचं प्रकाशन हे आशाताईंच्या हस्ते आपण करणार आहोत. आणि त्यानंतर अभिजित खांडकेकर ही हे आशाताईंची प्रगट मुलाखत घेतील. ठाण्यामध्ये मला वाटतं पहिल्यांदाच आशाताई मुलाखतीसाठी म्हणून येत आहेत, त्यामुळे नक्कीच मला वाटतं ही सगळ्या रसिकांसाठी, प्रेक्षकांसाठी खूप मोठी पर्वणी असेल. आणि सरांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण दोन नवीन पुरस्कार सुद्धा यावर्षी इंट्रोड्यूस केलेले आहेत. धर्मवीर आनंद दिघे कला संगीत जीवन गौरव पुरस्कार आणि कला संगीत युवा गौरव पुरस्कार. आणि युवा गौरव पुरस्काराचा विशेष असा आहे की हे दोन्ही पुरस्कार हे ठाण्यातील दोन कलावंतांना आपण देत आहोत, ज्यातल्या एक आहेत कथ्थक नृत्यांगना निधी प्रभू आणि दुसरे आहेत गायक नट ओंकार प्रभू घाटे. त्यामुळे आणि या पूर्ण संपूर्ण म्हणजे या कार्यक्रमाचं सगळ्या सूत्रसंचालन, तिन्ही दिवसाचं सूत्रसंचालन हे अभिनेता निवेदक अधोक्षज कराळे हे करणार आहेत. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे आठ तारखेला गीत रामायणाचा कार्यक्रम, कारण गीत रामायणाला सत्तर वर्ष आणि आपल्या राम मंदिराला नुकतंच एक वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने ऋषिकेश रानडे, अजित परब, प्राजक्ता रानडे आणि सोनाली कर्णिक या चार गायकांचा हा गीत रामायणाचा कार्यक्रम आहे. त्यामुळे तीन दिवसात एकूण पाच कार्यक्रम पाच कार्यक्रमांची पर्वणी लोकांसाठी आहे. त्यामुळे लोकांनी खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी आमची सगळ्यांचीच इच्छा आहे. धन्यवाद.
पाच कार्यक्रमाचा वेळ कसा?
हां, सहा तारखेला आपला जो पहिला कार्यक्रम आहे अमृतलता, तो रात्री आठ वाजता आहे, म्हणजे संध्याकाळी रात्री आठ वाजता. सात तारखेला आपला पहिला जो कार्यक्रम आहे जो फ्युजन असं त्याचं नाव आहे, त्यामध्ये पंडित विवेक सोनार, पंडित रविचारी, पंडित मुकुंदराज देव, गौतम शर्मा आणि अतुल रणिंगा असं अशा पाच दिग्गज वादकांचं हा कार्यक्रम आहे. तो दुपारी चार वाजता आहे. आणि सात तारखेलाच रात्री आठ वाजता आपला पुरस्कार वितरण सोहळा आणि त्याला लागून लगेच सुरेशजींचा लाईव्ह इन कॉन्सर्ट तिकडे होणार आहे. सुरेशजींच्या प पत्नी सुद्धा त्या कार्यक्रमात त्यांच्यासोबत सहभागी होणार आहेत. आणि आठ तारखेला दुपारी साडेचार वाजता गीत रामायणाचा कार्यक्रम आहे आणि रात्री आठ वाजता आपलं पहिले दोन चित्रफितीचं प्रकाशन आणि लगेचच त्याला लागून आशा भोसलेंची मुलाखत, असे एकूण पाच कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे.
एक प्रश्न बरोबर आहे. गेली दोन वर्ष आम्ही गडकरीला हा उत्सव साजरा केला, त्यावेळेला आम्हाला हाच अनुभव आला की अपेक्षेपेक्षा जास्त रसिकांचा प्रतिसाद याला मिळतोय. यंदा काय, यंदा हा कार्यक्रम थोडासा आयत्या वेळेला घोषित केला गेला आणि केला जातोय. पुढच्या वर्षापासून आम्ही हा मोठ्या स्तरावर मोठ्या ठिकाणी पटांगणात घेण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत.